नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं LIVE आहे. एक महत्त्वाची आणि मोठी ब्रेकिंग बातमी घेऊन तुमच्यासमोर LIVE आलेलो आहोत. सुप्रीम कोर्टामध्ये पक्ष मिळवण्यासाठी शरद पवारांनी याचिका दाखल केलेली आहे. सहा फेब्रुवारीला केंद्रीय निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि पक्षचिन्ह हे अजितदादा गटाला दिलं होतं. या निर्णयाविरोधातच शरद पवारांनी आज याचिका दाखल केलेली आहे. खरं तर निर्णय जाहीर झाल्यानंतर अवघ्या दोनच दिवसामध्ये अजित पवारांनी सुप्रीम कोर्टामध्ये कॅवेट दाखल केलं होतं. जर कोणी याचिका दाखल केली किंवा या विरोधात जर कुठली याचिका दाखल झाली तर आपलं म्हणणं ऐकून घ्यावं यासाठी हा कॅवेट हा अजित पवार गटाकडनं दाखल करण्यात आला होता. केंद्रीय निवडणूक आयोगानं जेव्हा अजित पवारांना राष्ट्रवादी पक्ष आणि पक्षाचं चिन्ह दिलं त्यावेळेस आमदारांची बहुसंख्य मतं आमदारांची बहुसंख्य जी आहे त्याच्यावरनं आपण पक्ष हा अजित पवारांना देत असल्याचं केंद्रीय निवडणूक आयोगानं सांगितलं होतं. त्यावर आक्षेप घेतला होता शरद पवार गटातल्या नेत्यांनी. जयंत पाटील, सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाच्या या निर्णयाविरोधामध्ये आपण सुप्रीम कोर्टामध्ये जाणार असल्याचं सांगितलं होतं. अगदी रविवारी जी शरद पवार यांची पत्रकार परिषद झाली होती त्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा शरद पवारांनी एक महत्त्वाचा उल्लेख केला होता, तो काय हे आपण जाणून घेणारच आहोत. पण दरम्यान केंद्रीय निवडणूक आयोगानं पक्ष आणि पक्षचिन्ह अजित पवारांना दिलं, त्यानंतर एक अवघे काही तासच हे शरद पवारांना दिले होते पक्षाचं नाव सुचवण्यासाठी आणि हवं असलेलं चिन्ह मागण्यासाठी. पण त्याचबरोबर चिन्ह जे आहे ते अद्याप शरद पवार गटाला मिळालेलं नाहीये. पक्षाचं नाव मिळालेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार असं नाव जे आहे ते शरद पवार गटाला मिळालेलं आहे, पण पक्षचिन्ह अद्याप मिळालेलं नाहीये. वटवृक्ष या पक्षचिन्हासाठी शरद पवार हे आग्रही आहेत. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की याच सगळ्या संदर्भामध्ये शरद पवारांनी रविवारी एक विधान केलं होतं. त्यांचं असं म्हणणं आहे ते म्हणजे की केंद्रीय निवडणूक आयोगानं आपल्याला पत्र पाठवलेलं आहे, पण या पक्षचिन्हाच्या संदर्भामध्ये आपण सोमवार किंवा मंगळवारी या संदर्भामध्ये केंद्रीय निवडणूक आयोगामध्ये जाऊन बोलणी करणार आहोत. त्याच्या आधी पक्षांतर्गत पातळीवर किंवा आपल्याबरोबरच्या नेत्यांबरोबर चर्चा करून मगच आपण केंद्रीय निवडणूक आयोगामध्ये जाणार आहोत असं शरद पवारांनी म्हटलं होतं. पण त्याच्या आधीच शरद पवारांनी केंद्रीय निवडणूक आयोगामध्ये केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. आता या याचिकेतनं शरद पवारांना पुन्हा आपला पक्ष मिळवता येणार का हा एक महत्त्वाचा उल्लेख आहे. या सगळ्याबद्दलची चर्चा करूयात आणि काही महत्त्वाचे राजकीय मुद्दे जाणून घेऊयात मुंबई तकचे प्रतिनिधी ऋत्विक भालेकर यांच्याकडनं. ऋत्विक
Sound check. Hello, mic testing. Hello, check, test. Hello, hello.
हा हर्षदा,
Hello, check, test, test,
Ritwik, Sharad
hello.
test, test.
पवारांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात शरद पवार यांनी दाखल केलेल्या या याचिकेनंतर आता शरद पवारांना पक्ष मिळवण्यामध्ये यश येईल का? त्यांना पक्ष आणि पक्षचिन्ह गमावल्यानंतर शरद पवार असं म्हटले होते की असं पहिल्यांदाच घडलेलं आहे, ते म्हणजे की व्यक्ती जिवंत असताना ज्या व्यक्तीचा पक्ष आहे तो काढून दुसऱ्या कोणाला तरी दिला गेलेला आहे. इतिहासात अशी पहिल्यांदाच गोष्ट घडल्याचं शरद पवारांनी सांगत केंद्रीय निवडणूक आयोगाच्या या निर्णयाविरोधात नाराजी व्यक्त केली होती आणि आता याचिका दाखल केलेली आहे. शरद पवारांना सुप्रीम कोर्टामध्ये तरी दिलासा मिळेल का? ऋत्विक.
sharad pawar गटाने आता सुप्रीम कोर्टात धाव तर घेतलेली आहे. अर्थात आता यामध्ये आपल्याला शिवसेनेमध्ये काय नेमकं घडलेलं होतं, शिवसेनेसंदर्भातली जी याचिका दाखल करण्यात आलेली होती सुप्रीम कोर्टात, ज्यामध्ये निवडणूक आयोगाच्या निर्णयाला चॅलेंज करण्यात आलंय, मात्र त्यानंतर विधिमंडळात सुद्धा याबाबतचा शिवसेनेचा निर्णय लागलेला आहे आणि कुठल्या कुठल्या मुद्द्यावरती या ठिकाणी एकनाथ शिंदे यांना पक्ष सुपूर्द करण्यात आलेला आहे. यामध्ये ट्रिपल टेस्ट जे असतात त्यामध्ये विधिमंडळातल्या पक्षांची आमदारांची संख्या असेल किंवा संघटनात्मक जी ताकद आहे या संदर्भातली संख्या असेल किंवा त्या ठिकाणी इतर जे काही मुद्दे आहेत ज्याच्यावरती पक्ष कोणाचा हे ठरतं, या सगळ्या निकषांवरती आता सुप्रीम कोर्टात ज्या वेळेस आर्ग्युमेंट होईल, या आर्ग्युमेंटमध्ये कशा पद्धतीनं शरद पवार गट हे आपली बाजू मांडतं, कुठल्या गोष्टींवरती आक्षेप घेतं, कुठल्या गोष्टींना चॅलेंज करतं, इलेक्शन कमिशननी घेतलेला निर्णय जो आहे हा कुठल्या निकषांवरती अन्यायकारक किंवा चुकीचा ठरतो हे सिद्ध करण्यात जर शरद पवार गटाला यश आलं तर निश्चितपणे यामध्ये त्यांना सुनावणी तर होईल, परंतु यश मिळेल की नाही हे आपल्याला पाहावं लागेल. मात्र आपल्याला प्रेक्षकांना हे सुद्धा सांगायला हवं की अगदी दोनच दिवसात म्हणजे पंधरा फेब्रुवारी पर्यंत विधिमंडळातले अध्यक्ष जे आहेत यांच्याकडून जी सुनावणी झालेली होती या प्रकरणाची, त्याचा सुद्धा निकाल अपेक्षित आहे. त्यामुळे एकीकडे इलेक्शन कमिशन आहे, दुसरीकडे विधानसभा अध्यक्ष आहेत, यांची सुनावणी झाल्यानंतर आता पुन्हा सुप्रीम कोर्टात जर शरद पवार गटाने धाव घेतलेली असेल तर या दोन्हीही निकालांचा आधार घेत त्या ठिकाणी पुढची आर्ग्युमेंट जी आहे ही केली जाईल. हर्षदा.
खरं तर शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणामध्ये किंवा त्यानंतरही विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी महत्त्वाचा उल्लेख केलेला आहे, ते म्हणजे की केंद्रीय निवडणूक आयोगाचा जो निकाल आहे तो विधानसभा अध्यक्षांना बांधील नाही असं त्यांनी म्हटलं होतं. त्याच पार्श्वभूमीवर या मुद्द्याकडे पाहिलं जात आहे, ते म्हणजे की अगदी दोन दिवसानंतर राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल लागू शकतो, पंधरा फेब्रुवारीपर्यंत हा पंधरा फेब्रुवारीला हा निकाल लागू शकतो अशी माहिती समोर येते आहे. त्याच्याच आधी शरद पवारांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. अर्थात ज्या पद्धतीची चर्चा झाली होती आणि जयंत पाटील जेव्हा मुंबईतच्या चावडीवर आले होते तेव्हा त्यांनी देखील या सगळ्याबद्दलचा उल्लेख केला होता. त्यांनी आवर्जून ही हा मुद्दा सांगितला होता, ते म्हणजे की ज्या पद्धतीचा आर्ग्युमेंट हे विधानसभा अध्यक्षांसमोर झालेला आहे त्या आर्ग्युमेंटनुसार काही मुद्दे जे आहेत ते स्पष्ट दिसत आहेत की ज्या गोष्टींचा आक्षेप घेतलेला आहे किंवा ज्या मुद्द्यांवरनं प्रश्न विचारण्यात येत आहेत, ज्या निवडणुकांवरनं प्रश्न विचारण्यात येत आहेत त्याच्या संदर्भातले सगळे पुरावे जे आहेत त्या संदर्भातले आर्ग्युमेंट करण्याची तयारी ही शरद पवार गटाच्या वकिलांकडनं केलेली आहे. आणि त्यावेळेस त्यांनी एक निर्धारपूर्वक विधान केलं होतं, ते म्हणजे की तुम्ही सुप्रीम कोर्टात बघाल की कशा पद्धतीनं हे आर्ग्युमेंट होतं आणि कशा पद्धतीने आमचे वकील हे सगळे मुद्दे जे आहेत ते सुप्रीम कोर्टासमोर ठेवत आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगानं एक व्यक्ती, ज्या व्यक्तीनं हा पक्ष स्थापन केलेला आहे ती व्यक्ती हयात असताना अशा पद्धतीनं ज्या व्यक्तीनं दावा केलेला आहे तिच्याकडे अशा पद्धतीनं पक्ष देतो आहे याच्याबद्दल चं आर्ग्युमेंट जे आहे ते केलं जाईल. इतिहासात पहिल्यांदा अशा पद्धतीनं केंद्रीय निवडणूक आयोगानं निर्णय घेतलेला आहे. त्याच्यावरचा आक्षेप जसा विरोधी पक्षांनी घेतलेला आहे, शरद पवार गटानं घेतलेला आहे, तसंच काही घटना तज्ज्ञांनी सुद्धा घेतलेला आहे. ही गोष्ट लक्षात ठेवली तर एकीकडे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल येऊ घातलेला आहे. अगदी दोनच दिवसांवर हा निकाल आल्याचं देखील बोललं जात आहे. आणि दुसरीकडे शरद पवार शरद पवारांनी थेट सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. जर आपण पाहिलं असेल तर दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा राष्ट्रीय पक्ष म्हणूनची जी ओळख आहे ती काढून घेण्यात आली होती. प्रादेशिक स्तरावर फक्त महाराष्ट्र आणि नागालँड या दोन भागातच किंवा या दोन राज्यांमध्येच राष्ट्रवादी काँग्रेस हा प्रादेशिक पक्ष म्हणून त्याची ओळख आहे. ज्या पद्धतीनं पक्ष आणि पक्षचिन्ह गमावलेलं आहे त्याच्यानंतर सुप्रिया सुळे असतील, जयंत पाटील असतील, जितेंद्र आव्हाड असतील आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटातले जे महत्त्वाचे नेते आहेत त्या सगळ्यांनी याचा विरोध केला होता. कशा पद्धतीनं केवळ आमदारांची संख्या हा मुद्दा लक्षात घेऊन जो केंद्रीय निवडणूक आयोगानं निर्णय दिलेला आहे त्याच्यावर आक्षेप घेतला होता. आणि त्याचबरोबर घटना जी आहे ती बघितली गेलेली नाहीये, घटनेतल्या इतर ज्या गोष्टी आहेत त्या बघितल्या गेलेल्या नाहीयेत असा सुद्धा दावा करण्यात आला होता. ट्रिपल टेस्टचा उल्लेख ऋत्विकनं केला होता, ज्याच्यानुसार पक्षाची जी घटना आहे, पक्षाचं जे केडर आहे किंवा जी काही पक्षाची लीडरशिप ची जी रचना आहे तो मुद्दा आणि त्याचबरोबर विधिमंडळातलं बहुमत या तीन महत्त्वाच्या मुद्द्यांच्या आधारे पक्ष कोणाचा याच्याबद्दलचा निर्णय घेतला जात असतो. पण जर आपण पाहिलं तर केंद्रीय निवडणूक आयोगानं बहुमत हे अजित पवारांकडे आहे असं सांगत पक्ष जो आहे तो अजित पवारांना दिला होता. त्यावेळेस सर्व पक्षातल्या नेत्यांनी ही प्रतिक्रिया दिली होती, म्हणजे की अपेक्षेसारखाच हा निकाल आलेला आहे. जे शिवसेनेच्या बाबतीत झालं होतं तेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत झालेलं आहे. पण कुठेतरी शरद पवार आणि शरद पवारांबरोबरचे जे नेते आहेत ते ठाम होते, ते म्हणजे जो काही केंद्रीय निवडणूक आयोगानं निर्णय घेतलेला आहे तो चुकीचा आहे आणि त्याच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये दाद मागणार. आता शरद पवार गटाकडनं दोन ठिकाणी पक्षासाठीची लढाई सुरू आहे असं आपण म्हणू शकतो. एक म्हणजे जो पक्ष गमावलेला आहे किंवा जो पक्ष अजित पवारांनी घेतलेला आहे तो पक्ष परत मिळवणं आणि त्याचबरोबर या सगळ्या संदर्भातला कायदेशीर संघर्ष होतो आहे तोवर पक्षचिन्ह जे आहे ते मिळवणं यासाठीच्या हालचाली या शरद पवार गटाकडनं केल्या जातील. शरद पवार हे जेव्हा रविवारी त्यांनी पत्रकार परिषद घेतली होती त्यावेळेस त्यांनी काही महत्त्वाच्या गोष्टींचा उल्लेख केला होता. काय म्हणाले होते शरद पवार ते ऐकूया.
सर, पक्ष आणि चिन्ह गेल्यानंतर नवीन चिन्ह काय येण्याची तुम्हाला अपेक्षा आहे आणि हे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी कशी फळी तयार असणार आहे?
कसं आहे की माझा व्यक्तिगत अनुभव असा आहे की मी आत्तापर्यंत पहिली निवडणूक लढलो तर दोन बैलजोडीवर लढलो, नंतर आमचं चिन्ह गेलं, मग आम्ही चरख्यावर लढलो, नंतर आमचं चिन्ह गेलं, मग आम्ही हातावर लढलो, नंतर आमचं चिन्ह गेलं, मग मी त्याच्यानंतर घड्याळावर लढलो. त्यामुळं लोकांच्या दृष्टीनं कार्यक्रम, विचार हा महत्त्वाचा असतो. चिन्ह हे मर्यादित काळाच्यासाठी उपयुक्त असतं, पण या पद्धतीनं निवडणूक आयोगाचा निकाल हा आश्चर्यकारक आहे. निवडणूक आयोगानं याच्यामध्ये आम्हा लोकांचं चिन्ह काढून घेतलं नव्हे तर आमचा पक्ष दुसऱ्याला दिला. ज्यांनी पक्ष स्थापन केला, ज्यांनी या पक्षाच्यासाठी उभारणी केली, त्यांच्या हातात तो पक्ष काढून घेऊन दुसऱ्याला पक्ष देणं हे असं कधी यापूर्वी या देशात घडलेलं नव्हतं, पण तेही निवडणूक आयोगाने करून दाखवलं. माझी खात्री आहे की लोक या सगळ्या गोष्टीला समर्थन देणार नाही. आम्ही सुप्रीम कोर्टात गेलेलो आहोत आणि त्यासंबंधीचे निर्णय हे लवकर येतील अशी आमची अपेक्षा आहे.
साहेब, वटवृक्ष हे चिन्ह मिळावं यासाठी आपण काही निवडणूक आयोगाकडे मागणी केली आहे का? जी चर्चा माध्यमांनी
अजून मागणी अजून मागणी केली नाही. त्यांनी आम्हाला पत्र पाठवले. सोमवारी किंवा मंगळवारी आम्ही त्यांची वेळ घेणार आहोत. आमच्यात चर्चा करून आम्ही त्यांना प्रस्ताव देऊ.
आणि आणखी आणखी चिन्ह चिन्हांबाबत काही चर्चा झाली नाही पक्ष?
नाही, त्यांनी आम्हाला सोमवारी किंवा मंगळवारी चर्चेला वेळ देण्याची शक्यता आहे, त्या वेळेला होईल.
तर हा जो निर्णय लागला होता त्यावेळेस ajit pawar गटाबरोबर असलेली आमदारांची संख्या पाहून केंद्रीय निवडणूक आयोगानं हा निर्णय दिल्यानंतर सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया दिली होती, ती म्हणजे या निकालामागे अदृश्य शक्ती आहे, राजकीय संघटना ज्यांच्याकडे तो गट खरा पक्ष, शरद पवारांच्या मागे संघटना उभी आहे अशी प्रतिक्रिया दिली होती. आणि अजित पवारांनी या निर्णयाचं नम्रतेने स्वागत करतो अशी प्रतिक्रिया देत केंद्रीय निवडणूक आयोगाच्या या निर्णयाचं स्वागत केलं होतं. याच पार्श्वभूमीवर जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या दोन गटांमधला जो संघर्ष आहे तो थांबेल असं म्हटलं जात होतं, कारण चिन्ह आणि नवीन पक्ष घेण्यासाठीची सूचना ही केंद्रीय निवडणूक आयोगानं पक्षाला केली होती आणि त्यानुसार शरद पवार गटाकडनं त्याच्यासाठीच्या हालचाली केल्या होत्या. पण एकीकडे आगामी निवडणुकांसाठीचं जे पक्षचिन्ह आहे ते मिळवण्यासाठीचा प्रयत्न हा शरद पवार गटाकडनं असल्याचं शरद पवारांनी स्वतः सांगितलेलं आहे की कशा पद्धतीनं वेगवेगळ्या चिन्हावर आतापर्यंत आपण निवडणूक लढवलेली आहे. निश्चितच दोन दिवसांमध्ये म्हणजे काल किंवा आजमध्ये केंद्रीय निवडणूक आयोगामध्ये या सगळ्या संदर्भामध्ये आपण जाऊन चर्चा करणार आहोत असं त्यांनी सांगितलं होतं. पण त्याच्याच आधी केंद्रीय निवड सुप्रीम कोर्टामध्ये शरद पवारांकडनं ही याचिका दाखल झालेली आहे. ज्या पद्धतीनं फक्त बहुमताचा मुद्दा जो आहे तो चर्चेला गेलेला आहे किंवा त्याच्या आधारे हा पक्ष जो आहे तो अजित पवारांना दिलेला आहे याचा उल्लेख केला. त्याच्यानंतर आता शरद पवारांनी या सगळ्या संदर्भामध्ये कुठले मुद्दे हे शरद पवारांकडनं सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केले जातात हे बघणं महत्त्वाचं आहे. दरम्यान या सगळ्या संदर्भातले अपडेट्स जे आहेत ते आम्ही लाईव्हच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून आणि बातम्यांच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.